वावरले टीमला खरं तर भरपूर साऱ्या शुभेच्छा आल्यात भरपूर साऱ्या पाठीराख्यांकडून. त्याचबरोबर GAVADE JAMBHIVALI टीमला शुभेच्छा आल्यात. शॉट नीरज गावडेचा, समोर क्षेत्ररक्षक, मिस्टेक केली आहे, चूक सोडली आहे, कॅच दिलाय षटकार. आणि या षटकाराने नीरज गावडे सेफ राहिला. एक मोठी विकेट शिवतेज वावरलेच्या खात्यात येता येता राहिली. आणि स्पर्धेच्या आयोजकांच्या नियमानुसार जर तुमची ड्रेसिंग कंपल्सरी नसेल तर 2 धावांचे पेनल्टी तुम्हाला असेल. ही शिवतेज वावरले टीमने नोंद घ्यावी. आणि आता काय शॉट होता नीरजचा, फिल्डिंग परफेक्ट होती पण मिस्टेक केली फिल्डरने, कारण सूर्यकिरणे आहेत, कदाचित डोळ्यांवरती तो प्रकाश जास्त आला असेल. शॉट नीरजचा, आता क्षेत्र मोकलंय, समोर कोल्लून मारलाय. बॅक टू बॅक सिक्सर. हा खेळाडू मागच्या मॅचचा खरं तर एक फ्लाइंग स्टार्ट देणारा ओपनर होता आणि त्याची कॅच 2 सिक्स मारले. मधुकरजी मोडक साहेबांचा कॅश प्राईज आहे 500 रुपयाचा, टाळा होऊन जाऊ द्या नीरज गावड्यासाठी 500. आणखी एक मारला तर 1000. मधुकरजी मोडक साहेब उभे राहिले, साहेबांना असं वाटतं तो तिसरा यावा षटकार, 1000 आत्ता षटकार आला तर खतरनाक. बॅक टू बॅक सिक्सर, ताकद भरपूर आहे. तिसरा प्रयत्न तोच एक, पुन्हा कॅच ड्रॉप झाली. शिवतेज वावरलेच्या फिल्डिंगने नीरज गावडेला मैदानाच्या आतमध्ये थांबवले. बॉलर्सने थांबवलं होतं पण फिल्डर्सने फलंदाजाला चान्स दिला. 2 6 2 रन आल्या, 4 मध्ये 13. मोरिया 11 जांभिवली, खतरनाक बॅटिंग अटॅक नीरजचा साथ देतो विकास, समोर येतो आदित्य वावरलेचा. शॉट विकासचा परफेक्ट बॅटवरती आणि फेकून दिलाय सीमा पार, out of the park. One more sixer. विकास देखील आता मागे राहणार नाहीये. नीरज गावडेला साथ देताना ही पार्टनरशिप पहिल्या 5 चेंडूमध्ये पोहोचली, धावा 19. जर विकासने जरी मारले 3 षटकार तरी 1000 रुपये मधुकर मोडक साहेबांकडून असतील. नामी संधी फलंदाजांना. शॉट विकास हवेत हवेत, कॅच होईल का आता? आणि पकडली कॅच. षटक संपलं पहिलं, 19 धावा आणि पहिल्या.
त्यांना ऍड केली म्हणजे 21 झाले. लगेच लगेच रूल is rule. त्यामुळे आता सामना चेंज आहे. आयोजकांनी सुरुवातीपासूनच कुठल्याही संघाला मात्र नियमामध्ये फेरबदल नाही. शॉट, ग्राउंडचा वापर परफेक्ट, क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह, चेंडू चालला सीमा पार. ही ताकद आहे नीरजची. काय शॉट खेळतोय चेंडूच्या मेरिटनुसार, गॅप शॉट सिलेक्शन नीरज गावडेचा आणि रन्स पोहोचल्या 25. नीरज गावडे इनफॉर्म आहे आणि इनफॉर्म बॅटरला थोडंसं पॉज देणं, थोडंसं पॉज देणं. 2 बॉल 26 धावा. आज धावा संख्याचा या स्पर्धेचा हायेस्ट जो स्कोर आहे तो मोरिया 11 जांभिवली संघाने उभारलाय. मागच्या 22 मॅचेसमध्ये हायेस्ट टोटल आहे ती मात्र मोरिया 11 जांभिवलीची 60 धावा. फुल टॉस, अलंकारचा शॉट, षटकार, फांदीला स्पर्श झाला तरी सिक्सर आणि आता आउट ऑफ the park आहे. 32 धावा गोलंदाजांवरती तुटून आला फलंदाजांचा. डॉट बॉल काढलाय तो मात्र पंकजने. अटॅकिंग क्रिकेटला थोडा का होईना एका चेंडूने थोडासा विसावा दिला. अलंकार प्रयत्न भरपूर आहेत, एकही विकेट नाही आहे, एक विकेट आलेली आहे, पण आता अलंकार देखील तुफान फॉर्ममध्ये, फॉर्म is permanent. आणि काय बॅटिंग आहे, एका मागोमाग एक षटकार. शिवतेज वावरले च्या गोलंदाजांना खरं तर टप्पा ठेवावा लागेल, कारण अलंकारला दोन्ही फुलटॉस दिले आणि त्यावरती रिझल्ट 2 षटकारांचा.
शॉट, 1 रन आणि 2 ओव्हर इथून कंप्लीट झाल्या. 39 39 39 धावा आहेत मोरया 11 जांभिवलीच्या. आज खरं तर फलंदाजांची जी नैसर्गिक खेळी, आज जे षटकार प्रेक्षकांना हवे होते ते षटकार आज मोरया 11 जांभिवलीने दाखवलेत. 39 धावा, 39, 30 आणि 9, 39. पहिल्या ओव्हरमध्ये 21, 19 होत्या, 2 पॅनल्टी 21 आणि या ओव्हरमध्ये 18, म्हणजे टोटल 39 धावा. शिवतेज वावरलेच्या गोलंदाजांचं कंबरडं तोडणारी बॅटिंग नीरज गावडे आणि अलंकार या दोघांची, दोन्ही एकाच तालुक्यातील आहेत, त्यामुळे दोघांना एकमेकांच्या बॉलिंग बॅटिंगचा अंदाज आहे आणि त्यामुळे या आधीच्या मॅचेसमध्ये कोण कोणावर किती भारी ठरलं आहे याचा एक्झॅक्ट आकडा आपल्याकडे नाही आहे. या वर्षीच्या सीझनची पहिलीच मॅच आहे शिवतेज वावरले आणि मोरया 11 जांभिवलीमध्ये. याआधी खूप मॅचेस झाल्या असतील, त्यामुळे आता खालापूर तालुक्यातील क्रीडा रसिक, क्रीडा फॅन्स जे ऑनलाईन या मॅचचा आनंद घेत आहेत GAVADE JAMBHIVALI आणि वावरलेवरून, त्याही प्रेक्षकांच्या मनात असेल की कोणता संघ इथे आज वरचढ ठरेल. शॉट, परफेक्ट शॉट आहे, power pack batting, wonderful, beautiful, सुंदर फटकेबाजी. आणि आता जर अलंकारने आणखीन 2 मारले तर 1000 रुपये आहेत मधुकरजी मोडक यांच्याकडून. मोडक साहेबांनी आज रविवारची दिवस आहे, त्यांना माहिती आहे की ATM कदाचित पैसा असेल नसेल, आधीच काढून आणला. ती मात्र 45 45 धावा धावा फलकावरती. व्हॉलेंटियर मित्र आपण सज्ज राहा, मॅच सुरू आहे. एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आमच्या जनार्दनजी जाधव लाईव्ह या मॅचचा आनंद घेत आहेत. खूप सारे supporter, thank you very much sir. धावा संख्या 45. Dot ball, dot ball. 45 धावा, 2 बॉल. शरीरावरती आहे. Yes yes yes, umpire सूज इंडिकेट करतायत की बॅट ब्रश आहे. आपलं एक सिंगल शिवतेज वावरले, भरपूर हालचाल आहे, भरपूर मुवमेंट आहे. यष्टी रक्षकाची कामगिरी तेवढीच महत्वाची आहे. 46 रन, खूप खूप 3 बॉल 46 धावा, म्हणजे आज खरं तर धावसंख्येचा उच्चांक गाठला मोरया इलेव्हन जांभिवलीने आणि आता इथे देखील 46 आहेत. शॉट नीरज गावडेचा, काय खतरनाक बॅटिंग आहे. लॉंग ऑफ बघत राहिलाय. जर पहिली कॅच पकडली असती तर ही परिस्थिती नसती, कारण नीरज गावडे सध्या not out G batting करतोय त्या बॅटिंगमध्ये 7 बॉलमध्ये त्याने आता 24 केल्यात, म्हणजे 24 धावा वाचल्या असत्या. पुन्हा पुन्हा नीरजचा शॉट लॉंग ऑन फसवलं गेलंय का, अडवलाय चेंडू. Good fielding, good fielding, super super. 2 धावांसाठी धावला आणि बघायचं आता यावेळेस येस झटका आलाय, नीरज आउट. एक चेंडू शिल्लक आहे, स्कोर पोहोचलाय तो मात्र 53 या अंकावर. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. इथे देखील 25 धावांची इनिंग साकारली नीरज गावडेने. आधीच्या मॅचमध्ये 23, आता 25. Back to back consistent batting, कारण 3-4 ओव्हरच्या मॅचमध्ये 23-25 मध्ये एक 50च्या लेवलच्या धावा आहेत. कारण 20-20 क्रिकेटमध्ये इंटरनॅशनलला 30+ धावा म्हणजे फार मोठी कामगिरी असते आणि इथे तर 25-23 कॅच ड्रॉप केल्याचं हे नुकसान आहे शिवतेज वावरलेला. आणि 53 धावसंख्येनंतर अंतिम बॉल, लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल आहे. प्रेडिक्शन थोडं चुकलं आणि ओव्हर कंप्लीट, सत्र कंप्लीट. 54 धावांचा टार्गेट आहे. 18चा रिक्वायर्ड रन रेट शिवतेज वावरले हा आकडा पार करेल का? आणि क्वालिफाय मॅचमध्ये कानोर बॉईज टीमच्या विरोधात मात्र कोणता संघ येईल हे येणाऱ्या 18 बॉलमध्ये इथून निश्चित होईल. तोपर्यंत ऐकूया सुमधुर डीजे बजाव. 54 धावा 18 बॉल. बघायचं की आता शिवतेज वावरल्याच्या बॅटिंगचा तडाखा कसा असेल. खरं तर शिवशक्ती कडाव संघाला त्यांनी 40-42 धावसंख्येवरती ऑलआउटच्या कगारवरती आणलं, पण मोरया इलेव्हन जांभिवलीने 3 ओव्हरमध्ये 53 धावांचा डोंगर उभारलाय.
Harshit Shlok 11 Kanor boys team वाट पाहतीये की आम्हाला आमच्या विरोधात कोणती टीम येईल. चला बॉलर बॅट्समन आपल्या आपल्या टाईमनुसार लवकर आपण रेडी व्हा. यानंतर एकच सामना शिल्लक आहे, 4:15च्या आसपास मॅचेस. आज संकष्ट चतुर्थी आहे, त्यामुळे आज सर्वांना खरं तर बऱ्याचशा ठिकाणी दर्शनासाठी जायचं आहे, त्यामुळे आपण लवकर मॅचेस संपल्या तर तुम्हालाही आज तुम्ही खूप दूरचा प्रवास करून आलात. मग कान्होर देखील खूप दूरचं गाव आहे, वावरले आणि जांभिवली देखील खूप दूरचं गाव आहे, त्यामुळे लवकर मॅचेस झाल्या तर आपल्याला लवकर घरी जाता येईल. तर तुमचा खेळ आज जबरदस्त. आज karjat तालुक्यातील बऱ्याचशा प्रेक्षकांनी खालापूर बदलापूर परिसरातील या संघांचा खेळ पाहिला, कारण त्यांना माहिती आहे की बाहेरून जे संघ आले होते आज त्यापैकी 3 संघ सध्या इन आहेत. त्यामुळे जे karjat तालुक्यातील जे संघ होते ते जवळपास 5 संघ परत गेलेत. त्यामुळे आता आज खालापूर तालुक्यातील संघ आज क्वालिफाय होईल की जो बदलापूर परिसरातून आलाय कान्होर बॉईज हा क्वालिफाय होईल, याकडे सर्वांचं लक्ष आहे. गणेशदादा मोडक यांची स्पर्धा दरवर्षी एकतरी आउट ऑफ तालुका संघ आपण क्वालिफाय होताना बघितलं. मागच्या 2 वर्षामध्ये पनवेल परिसरातून आलेले 2 संघ क्वालिफाय झाले, पण त्यांचा पराभव karjat तालुक्यातील संघाने केला. आता गणेगाव संघ फायनलमध्ये, त्यानंतर दुर्वा 11 सावळे संघ हा तिसऱ्या चौथ्या एक ट्रॉफीचा मानकरी आहे आणि उद्याच्या दिवसामधून एक संघ येईल. आता दोन्हीपैकी एक karjat तालुक्याच्या बाहेरून 100% क्वालिफाय होईल. त्यामुळे उद्या मग karjat तालुक्यातील एक सदा संघ आणि karjat तालुक्याच्या बाहेरील एखादा संघ, मग कोण कोणावर वरचढ ठरेल हे बघायचं. कारण या स्पर्धेने आतापर्यंत बाहेरून आलेल्या या मैदानाने आणि या स्पर्धेने बाहेरून आलेल्या संघांना फायनल जिंकून देण्याची संधी दिली नाही अजून. कारण नाईट टुर्नामेंटमध्ये देखील भिवंडी परिसरात आलेल्या संघाला अंजप संघाने पराभूत केलं होतं. त्यामुळे हे मैदान नेहमी लकी ठरलंय. आज वर्चस्व नक्की आहे, पण बघायचं आता इथे कोण जिंकणार, इथे कोण बाजी मारणार. 18-54. पहिलाच बॉल इथे पकडल्या, कॅच, what a catch, खतरनाक कॅच. फिल्डिंग असावी तर अशी काय कॅच आहे. शॉट खेळल्यानंतर किती बॅलन्स केलं स्वतःला, असं वाटलं की थोडा गमावतोय पण कमावतोय पहिली विकेट.
सुरुवात विकेटने झाली, सुरुवात आदित्यच्या चौकाराने झाली. विराट कोहलीचा फॅन आहे आदित्य, 18 नंबरची जर्सी, वन डाऊनची भूमिका आणि आता तीच आक्रमकता त्याला मोरिया 11 जांभेलूच्या विरोधात दाखवायची. काल एबी डिव्हिलियर्स होता 17 नंबर, आज 18 नंबर विराट कोहली फॅन आहे आदित्य. आणि यावेळेस आणखीन एक wicket, bails off, clean bowled, फलंदाज बाद, शिवतेज वावरलेला झटका नंबर 2. डीजे बजाव. आल्या ओव्हर कंप्लीट होते की नाही याकडे लक्ष आहे, कारण एक बॉल अजून बाकी आहे. 3 बाउंड्रीज, 2 विकेट, 12 धावा झाल्यात 5 चेंडूमध्ये. 54चं टार्गेट आहे, प्रत्येक ओव्हर 18 पाहिजे.
शॉट आदित्यचा, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक धावतोय, चेंडू थांबलाय, गती कमी झाली आहे, हातात येईल चेंडू, आता फेक होईल. 14 धावा, पॉवर प्ले समाप्त. 12 चेंडू 40 पाहिजेत. 12 चेंडू 40 धावांची गरज आहे. 10 मिनिटामध्ये हे सत्र होईल. 4:30च्या आसपास मॅचेस आज नक्की समाप्त होतील. हर्षित श्लोक 11 कानोर बॉईज टीम देखील रेडी व्हा आपण, कारण आता 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि यानंतर आपल्याला क्वालिफायची मॅच खेळायची आहे. 12-40 समीकरण. तुषार पहिलाच बॉल ऑन साईडला ड्राईव्ह केलाय, एक कंप्लीट. फिल्डिंगमध्ये परफेक्शन बघा, चेंडू आल्यानंतर सहसा मिस्टेक करत नाहीत. आणि त्यांनी त्यांचे जे मेन फिल्डर आहेत ओमकार, त्याचबरोबर अलंकार, नीरज गावडे, मेन फिल्डरला त्यांनी बाउंड्री लाईनवरती तैनात ठेवले. म्हणजे फिल्डिंग पोझिशनमध्ये आपल्या टीमचा कोणता फिल्डर पाहिजे हे देखील सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे. एक बॉल एक सिंगल आली. तुषार मागच्या सामन्याचा प्लेअर ऑफ the match, 2 wicket त्याने कमावल्या होत्या. शॉट हवेत, नीरज धावतोय, बॉल अडवण्याचा प्रयत्न दुसऱ्याने कव्हर अप केला आणि आता बघायचंय रन इथून मिळतील फक्त एक, फक्त एक. मग बॅकअप किती चांगलं होतं. नीरज धावतोय, तो चेंडू अडवेल की नाही, पण ओमकार तिथपर्यंत पोहोचला. 2 बॉल 2 सिंगल. 10 बॉल आणि 38 पाहिजेत. शिवतेज वावरले, कॉन्फिडन्स भरपूर आहे. 10 बॉल 38 इथूनही आम्ही करू शकतो हा विश्वास आहे. त्या विश्वासाला सार्थ बॅटिंग करावी लागेल.
तुषारचा चेंडू पंचांनी वाईट घोषित केलाय. एक सिंगल आले, एक्स्ट्राची धाव. 10 बॉल आणि 37. आज जांभलीच्या झाडाखाली ज्या आमच्या प्रेक्षकांनी खरं तर आज दिवसभर उपस्थिती छान मॅचेस त्यांनी पाहिल्या आणि सावळ्याचं मैदान म्हटलं ना तर इथे खरं तर उन्हाच्या झळा अजिबात लागत नाही असं मैदान आहे. शांतमय थंडगार वातावरण आणि आता सामन्यामध्ये थंड बॅटिंग करून चालणार नाही, कारण हाय व्होल्टेज ड्रामा बनवायचा असेल तर 9 चेंडू आणि 37 आहेत. 9 बॉल 37. इथे डॉट बॉल जाऊ देणं म्हणजे विपक्षी टीमला विजयाच्या दिशेने घेऊन येण्यासारखे. 937 मोरया 11 जांभिवली टीम कडून तुषार आणि इथे विकेट किपरने बॉल कलेक्ट केलाय आणि पंचांचं बोट वरती, फलंदाज बाद. विकेट आली आहे तुषारच्या खात्यात. जल्लोष आहे मोरया 11 जांभिवलीकडे, कारण आता सामना आपल्या बाजूने थोडा का होईना विनिंग पर्सेंटेज वाढतं. डीजे बजाव. लाईनच्या पलीकडे चौकार. 7 बॉल 33 ची गरज आहे. एक चेंडू तुषारकडून चांगला हवाय. आज स्पर्धेचा तिसरा दिवस यशस्वीरित्या 10 पर्वामध्ये ही स्पर्धा निरंतर सुरू आहे आणि स्पर्धेचं नियोजन परफेक्ट, आयोजन जबरदस्त आणि स्पर्धेतील 10व्या पर्वाचा तिसरा दिवस. रिव्हर्स खेळायचं होतं सुशांतला आणि बघायचा निर्णय आलाय आउट, फलंदाज बाद. पंच रेफर करतात थोडं थोडं त्यांना वाईटसाठी. येस, निर्णय तर पंचांनी आवडला पण वाईट आहे की नाही यासाठी DRS आहे. खरंच विकेट किपरची कामगिरी तेवढी भारी होती. येस, सीट विकेटच्या स्वरूपात फलंदाज आउट आणि चेंडू देखील इथे निर्णय तिसऱ्या पंचांचा fair delivery, nothing to worry. आणि आता 6 बॉल.
6 बॉल आणि 33 धावसंख्येचा उच्चांक गाठायचा आहे शिवतेज वावरलेला. पहिलाच बॉल काही काळ हवेत होता, पण सिंगलवरती थांबतील फलंदाज. 5 बॉल 32. शिवतेज वावरलेला पहिल्या इनिंगमध्येच फलंदाजांनी जी तुफानी धुवाधार बॅटिंग केली, नीरज गावडेच्या तुफानी बॅटिंगने खरं तर ती कॅच ड्रॉप झाली आणि इतकी मोठी धावसंख्या त्यांनी उभारली. त्यानंतर आता लास्ट 5 बॉल 32, शॉट भारी आहे, खेळाडू धावतोय, कॅच हातामध्ये नाही आहे, बॉल कव्हरअप होईल, एक सिंगल. 4 बॉल 31. आता चेस भरपूर दूर गेला. मोरया 11 जांभिवली संघाचा आता या सामन्यावरती फक्त फायनल स्टॅम्प लावण्याचा बाकी आहे. 4 बॉल 31. आदित्य इथून एखादा सिक्स दाखवेल का शिवतेज वावरलेकडून? शॉट जागेवरून पूर्णपणे ताकदीने खेळलाय, षटकार. 3 बॉल 25 पाहिजेत, अजूनही सामना येऊ शकतो. 2 बॉल 19 पाहिजेत. अरुण मोडक होते त्या ठिकाणी, ज्यांनी एका हाताने कॅच पकडली. खतरनाक. अरुण मोडक साहेबांकडून, अरुण मोडक साहेबांना हरेश धुळे यांच्याकडून 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. अरुण मोडक साहेब, आपण आयवा कॅचचा कॅश प्राईज नक्की घ्या. फुल टॉस, काय शॉट आहे. रिझल्ट तोच, टाळ्या होऊन जाऊ द्या बॅटिंगसाठी. 3 लगातार खेचलेत. मी म्हटलं एक येईल का, आदित्यने 3 खेचलेत. 1000 रुपये मधुकर मोडक साहेबांकडून. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या आदित्यच्या बॅटिंगसाठी. 1000 या खेळाडूसाठी.